आपल्याला हवा असलेला आनंद बाहेर कुठे शोधण्यापेक्षा आपल्या स्वतःमध्ये शोधला तर कुणाच्या असण्याचा किंवा नसण्याचा काहीच फरक पडत नाही. देवाकडे काही मागायचे असेल तर आई-वडिलांचे स्वप्न पूर्ण व्हावे एवढेच मागावे. मग तुम्हाला स्वतःसाठी कधीच काही मागायची वेळच येणार नाही. कारण आई-वडील हे स्वतःसाठी कधीच मागत नाहीत, ते कायम आपल्या मुलांसाठीच मागत असतात. लहान लहान गोष्टींमध्ये खूप मोठा अर्थ लपलेला असतो, फक्त तो आपल्याला योग्य प्रकारे समजून घ्यावा लागतो. तसं पाहिलं तर संघर्ष हा जगण्यासाठी मुळात नसतोच, तर खरा संघर्ष स्वतःचं अस्तित्व आणि स्वाभिमान जपण्यासाठीच लागतो. खिशात पैशाचे वजन वाढवता वाढवता जर कुठेतरी तुमच्या नात्यांचं वजन जर कमी होतंय असं वाटलं तर समजून जा की तुम्ही सध्या व्यवहारात तोट्यात आहात. कारण मित्रांची सोबत आणि कुटुंबाचे प्रेम ही संपत्ती पैशाच्या प्रतिष्ठेपेक्षाही खूप मोठी असते. संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरीही जर योग्य मार्गदर्शन करणारे कोणी आपल्याबरोबर असेल तर योग्य मार्ग नक्कीच सापडतो. थोडंसं प्रेम, थोडीशी आपुलकी, थोडासा आपलेपणा आणि थोडासा जिव्हाळा यापेक्षा आनंदात जगण्यासाठी माणसाला आणखी काय हवं असतं? जीवनाला श्रीमंतीचा साज असावा, पण त्याला संपत्तीचा माज मात्र नसावा. कारण आपण या जगात पाहुणे आहोत, मालक नाही. जेव्हा पाहुणचार संपेल तेव्हा संपत्ती इथेच राहणार, पण तेव्हा कळणारही नाही की आपली राख झाली का माती झाली. भावकीला बदलणे देवालाही जमले नाही आणि आपल्यालाही ते जमणार नाही. कारण आपण त्यांचे विचार बदलू शकत नाही. पण बदल जर आपण स्वतःत केला, म्हणजे लहान असाल तर माफी मागा आणि मोठे असाल तर माफ करायला शिका. कारण कितीही भांडलं तरीही शेवटी भावकीतलेच लोक सोबतीला असतात, दुसरे कोणी नसतात. शिक्षक आणि ड्रायव्हर हे जिथे आहे तिथेच राहतात, पण अनेकांना आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी मदत करत असतात. दुःख तर इथे सगळ्यांनाच असतं, पण स्वतःचं दुःख बाजूला ठेवून दुसऱ्यांचा विचार करतात त्यांना स्वतःचं दुःख दुसऱ्यांपेक्षा कायमच कमीच वाटत असतं. एखाद्याला जन्मताच गरिबी मिळणे ही नेमकी कोणाची चूक असते, परिस्थितीची का माणसांची, हे कोणालाच खरं तर माहीत नसतं. भूक लागली की खाणे ही प्रकृती आहे आणि आपल्या घासातील घास दुसऱ्याला देणे ही माणुसकीची प्रवृत्ती असते.